सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गेल्या 22 तारखेला रात्री 10 वाजेच्या सुमारास एका मुलीचे मृत अवस्थेत मृतदेह आढळून आले. त्याच पार्श्वभूमीवर साक्री पोलीस स्टेशन येथे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. मात्र मुलीच्या नातेवाईकांनी त्यांच्यावर संशय व्यक्त करीत मुलीचा घातपात असावा असे सांगण्यात आले. त्याच पार्श्वभूमीवर आज दिनांक 25 ऑक्टोबर रोजी साक्री शहरातून निषेध मोर्चा काढत घोषणाबाजी करत साक्री पोलीस स्टेशन समोर रास्ता रोको केलाय. काही काळाने साक्री पोलीस स्टेशनचे निरीक्षक वळवी साहेब यांनी समजूत काढून गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे असे सांगत मोर्चेकरांना मोर्चा संपवण्यास विनंती केली आहे. त्यानंतर आपला मोर्चा संपविला व आम्हाला FIR ची कॉपी मिळत नाही तोपर्यंत आम्ही घरी जाणार नाही असे ठाम मत त्यांनी पोलीस निरीक्षक साक्री यांच्याकडे मांडले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आज यांना सणसणात सोडून दिलं तर उद्या या बसलेल्यापैकी एक पण राहणार नाही. काय करायचं आम्ही? न्याय पाहिजे आम्हाला, न्याय हा भेटलाच पाहिजे.
दिनांक 22/10/2025 रोजी इच्छापूर येथे सायंकाळी 8:30 वाजेच्या सुमारास एक 14 वर्षाची मुलगी जत्रेमध्ये आली होती. तिला अंबापूर येथील दिनेश थोरात व त्याचे सहकारी यांनी कायदेशीर पालकाच्या रखवालीतून कोणतीही पूर्वसूचना न देता तिला मोटरसायकलवर दिनेश पळवून घेऊन गेला व तिला जखमी अवस्थेत राजस्थान हॉटेलसमोर सोडून दिलं. त्यानंतर त्या मुलीला सरकारी ॲम्ब्युलन्सने साक्री येथे दवाखान्यात आणलं. साक्री येथून तिला जखमी असल्यामुळे पुन्हा धुळे येथे सरकारी हॉस्पिटलमध्ये तिला रेफर करण्यात आलं. तिथे तिला तपासून मृत घोषित करण्यात आले वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत. सदर मुलीचा सदर पीडितच्या प्रेतावरती दिनांक 23/10/2025 रोजी इन्क्वेस्ट पंचनामाची व PMची कारवाई झाली. हेड इंजुरीने सदर मुलगी हे मृत्यू पावली असल्याचे निष्पन्न झालेलं आहे. मयतची आई सायाबाई सरक यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया साक्री पोलीस स्टेशन येथे सुरू आहे.
धन्यवाद.
14 अल्पवयीन मुलगी रुपाली तिच्या बहिणीकडं इच्छापूर गावी 22 तारखेला यात्रेनिमित्त यात्रेला गेले असताना रात्री 8-9 वाजेच्या सुमारास पालखीवर बसायसाठी तिची बहीण व पाहुणा असे गेले असता तिथं पालखीवर बसताना रुपालीला पालखीवर बसताना चक्कर आली, त्याच्यामुळे ती खाली उतरून गेली आणि तिथं काही 4-5 नराधमांनी रुपालीला तिथून गायब केली आणि तिथून टोल नाक्यावर थोड्याच अंतरवर तिच्यावर अतिप्रसंग आणला आणि रुपालीची हत्या करून, संगनमत हत्या करून तिला टोल नाक्याच्या काही थोड्या अंतरावर राजस्थानचे हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या बाजूला टाकून गेले. असं टाकून गेल्यानंतर तिथं पंचर दुकान आणि हॉटेलवाल्यांनी पाहिलं तर इथं काय फेकलेलं आहे, तर त्या मृत्यू अवस्थेमध्ये रुपालीचा मृत्यू आढळला. आणि तिथं टोल नाक्याची ॲम्ब्युलन्स असताना त्या ॲम्ब्युलन्सवाल्यांनी साक्री सिव्हिलला रात्री 11:30 वाजता सिव्हिलला आणलं आणि तिथून धुळे सिव्हिलला पाठवलं. इथं सुविधा नसल्यामुळे 108मध्ये. आणि तिथं रात्री 12:30च्या सुमारास वळवी डॉक्टर म्हणून यांनी मृत्यू घोषित केला. आम्हाला जशी की बातमी 3:30 वाजता कळाली रात्री, तर आम्ही घटनास्थळी पोचलो आणि रुपालीकडे जो मोबाईल होता तिच्या मेवण्यांचा, तर त्या ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरकडे नंबर टाकून तो नंबर शोधला, तर काही अंतरावर चप्पल आणि मोबाईल मिळून आला आणि रक्ताचं थारोळं पडलेलं होतं. तर त्या अनुषंगाने आम्ही धुळ्याला पोचलो, PM ऑफिसला, PM रूमला, दवाखान्यामध्ये. आमच्याबरोबर साक्री पोलीस स्टेशनचे PI Valvi साहेब होते, अनिल बागुल साहेब होते, त्यांची टीम सोबत होती. 3 वाजेपर्यंत आम्ही ते सर्व PM केलं आणि अंत्यविधीसाठी आणलं. आम्ही साहेबांना सांगितलं, याच्यामध्ये घातपात झालेला आहे साहेब, डोक्याला 2 इंचापर्यंत त्यांना राड मारलेला होता, खड्डं झालेलं होतं, एक डोळा गेलेला होता. तर त्या अनुषंगाने आम्हाला काल संध्याकाळी त्यांनी काही आरोपी त्यांना मिळून आले. जी आरोपींनी गाडी वापरली होती, शाईन गाडी, तर या साक्री तालुक्याचे आमदार मंजुळाताई गावित यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणून मारेकऱ्यांना वाचवण्यासाठी त्यांनी काल प्रयत्न केला म्हणून आम्हाला कळलं. आम्ही गावामध्ये मेसेज दिला तर गावकऱ्यांनी सांगितलं उद्या मोर्चा काढून काही करून आपल्याला त्यांच्यावर मर्डर व अल्पवयीन असल्यामुळे पोस्को गुन्हा व जो काही प्रसंग झालेला आहे तो गुन्हा, असे गुन्हे दाखल करायला आम्ही आज पोलीस प्रशासनाला भाग पाडला. आणि इथले जे संजय बाबळे म्हणून DYSP आहेत, त्या आमदारचे माणूस असल्या कारणाने ते सतत पोलिसांवर दबाव आणून त्यांचासुद्धा फोन झालेला आहे, त्यांचीसुद्धा कॉल रेकॉर्डिंग चेक झाली पाहिजे, आमदारांची कॉल रेकॉर्डिंग चेक झाली पाहिजे, असं आमची मोर्चाकऱ्यांची मागणी होती. आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर कधी संजय बाबळे DYSP यांना निलंबित नाही केलं तर परत आम्ही जिल्हाधिकारीवर आम्ही मोर्चा काढणार आहोत समाज बांधव मिळून. आजच्या या मोर्चाचे निवेदन आम्ही पोलीस स्टेशनला दिलं आणि गुन्हा दाखल करायचं काम चालू आहे. पोलीस साहेबांनी, SP साहेबांनी आश्वासन दिलं आहे की 2 दिवसात त्यांना निलंबन करतो आम्ही.